नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. कर्म केल्याशिवाय गत्यंतर नाही. मुळे महाराजांचे बोलणं ऐकून बाळूमामा गप्प होते. गुरूंचे खडे बोल मामांना निश्चितच उमजत होते. सद्गुरू मुळे महाराज पुढे बोलू लागले, अरे बकऱ्यांच्या मागून त्यांना चारवत फिरवायचे एवढंच काम आहे ना? या व्यतिरिक्त बकऱ्यांच्या पोषणासाठी कसले धान्य तुला आणावे लागत नाही. तसेच ते जात्यावर दळून नंतर शिजवून अन्न म्हणून बकऱ्यांना भरवावे लागत नाही. तुला केवळ बकऱ्यांच्या मागून त्यांच्या भरण पोषणासाठी फिरावं लागतं एवढंच. हे तर तू निवडलेलं तुझं कर्मच आहे. या जगात प्रत्येकाला आपलं कर्म करणे भाग आहे. तेव्हा तुझ्या वाटेला आलेले तुझे कर्म करण्याशिवाय तुला गत्यंतर नाही. हे सद्गुरूंचे बोलणे मामांना मनोमन पटलं होतं. बकरी राखण्याचे यापुढे ते कधीही कंटाळा करणार नव्हते. तसे त्यांनी सद्गुरूंना सांगितले व त्यांचे चरण स्पर्श केले. तेव्हा मुळे महाराजांनी आपले शीर्ष शिष्यास अनेक आशीर्वाद दिले. यावेळी मुळे महाराजांच्या चेहऱ्यावर समाधानाची प्रभा उजळली होती. त्यातून स्वतःच्या शिष्याबद्दलचा सार्थ अभिमान झळकत होता. अशी गुरु शिष्याची जोडी होणे म्हणजे अनंत पुण्याची गंगा होणे होय. या प्रसंगाद्वारे वाचकांना अशी शंका येण्याची शक्यता आहे की साक्षात्कारी बाळूमामांना श्री गुरु मुळे महाराजांकडून कर्मयोगाचे धडे घ्यावे लागले म्हणजे बाळूमामा सर्वसामान्यसारखेच असावेत. पण वास्तविक हा एक अनुयोगाचा नाट्यमय प्रकार असून याद्वारे ते थोर सिद्धियाने सामान्य जनाला कर्मयोगाचा उपदेश केला आहे, हे आपण विसरता कामा नये. प्रत्येकाच्या कर्मगती ठरलेली असते, त्याप्रमाणे आपापले कर्म प्रत्येकाला करावीच लागतात. ते टाळून कदापि चालत नाही. यासंबंधी श्रीकृष्णाने श्री सदामा भगवतीत सांगितलं आहेच. आपण आपले कर्म प्रामाणिकपणे करत राहिलं पाहिजे. या कर्माचं फळ आपले अधिकारात नसल्याने ते दैवता गतीवर सोडून द्यावे. अशा अशा गतीचे सार्थभूत शिकवण आपल्या ठाई उतरावे म्हणून या गुरु शिष्याच्या जोडीने ही लीला रचली होती. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.